हाय नमस्कार. तर चला आपले चालले आणि तुम्हाला खोटं नाही सांगू का, अंधारात लाईट लावून करत होतो आम्ही, कारण की एका ताई साहेबांचा ढोळा जेवणाचा कार्यक्रम आहे, त्याच्या आम्हाला बनवून द्यायचे ते, म्हणजे त्यांच्या आईंनी मागवल्यात जाण्यासाठी करून. तर दोन किलो कापण्या, दोन किलो शंकरपाळ्या, दोन किलो शेंगदाण्याचे लाडू, दोन किलो रव्याचे लाडू, म्हणजे जे माझ्याकडे प्रोडक्ट आहेत ना, चिवडा, सगळं सगळं त्यांनी दोन दोन किलो ऑर्डर टाकलेली, ती द्यायचे बनवून. तर ती चालले बनवायचं. आणि अजून दुसरी ऑर्डर तर बनवा, पॅकिंग करायची द्यायची. लाईट नव्हती, आता लाईट आली त्याच्यामुळं म्हणलं घ्यावं बनवून मस्तपैकी. आता झाल्यात आपल्या कापण्या छान अशा. आणि काल काल परवा दिवशी कार्य परवा दिवशी काल कार्यक्रम होता, काल सगळे गेलते, म्हणजे परवा दिवशी होता. काल पाहुणे वगैरे सगळे होते. तर ज्यांचे ज्यांनी ऑर्डर टाकली आहे ना मला शुक्रवारपासून, शुक्रवार, शनिवार, रविवार आणि सोमवार, त्यांना दोन दिवसात ऑर्डर मिळून जाईल. मी कुरिअर म्हणजे करणार आहे तेव्हा. तर म्हणलं काढा मस्त असा व्हिडिओ. सकाळपासून व्हिडिओ नाही, काय नाही, टाईमच नाही, एक झालं की एक. सकाळी शेवचे लाडू बनवले, नंतर रव्याचे लाडू बनवले, शेंगदाण्याचे लाडू बनवले, सगळं म्हणजे फ्रेश बनवलंच, कारण की माझ्याकडं शिल्लक काही नव्हतंच, सगळं संपलेलं होतं आणि सगळं बनवलं लोणचं. आणि ज्यांना कोणाला लोणचं घ्यायचं त्यांनी घ्या, कारण की लोणचं संपत आलंय, थोडंच आपल्याकडे लोणचं शिल्लक आहे. आणि आता आंब्यांचा सीझन पण संपलाय, त्याच्यामुळे तुम्हाला काय आता तुम्ही बळ जरी मागितलं का नाही ताई आम्हाला प्लीज एक किलो द्या तरी नाही, म्हणून ज्याला कोणाला घ्यायचे त्यांनी पटकन ऑर्डर टाका. आणि जे काय माझ्याकडे दोन ते तीन किलो शिल्लक आहे ना ते घेऊन टाका. आणि मग नंतर तुम्हाला ही दिवाळी काम कायमस्वरूपी मिळेल, तुम्ही जेव्हा सांगाल त्यावेळेस. जेवण करायचं आहे अजून, स्वयंपाक वगैरे करून ठेवला, हे बाकीचं सगळं आवरलं. शुभ्राला नेले आप्पांनी बाहेर, कारण की ती राही नाही घरात, इकडे येते सारखं. खसखस परत ना सगळी क्वालिटी, सेंद्रिय गूळ तुम्हाला सगळं क्वालिटीचं भेटेल. तुम्ही एक वेळेस घेऊन बघा, टेस्ट करून बघा. आता लक्ष्म्या पण आल्या, तुम्ही दोन दोन किलो माझ्याकडून सगळं घेतलं ना तरी दोन दोन मोठी ताटं भरून तुम्हाला म्हणजे होऊन जाईल. आता त्या ताटात दोन दोन किलो मोठे मोठे प्रोडक्ट आहेत, ते सगळं आम्ही व्यवस्थित पॅकिंग करून ठेवले आणि ते पॅक करून द्यायचे. आता हा व्हिडिओ तुम्हाला दोन दिवसांनी देणार, कारण की व्हिडिओ माझ्या आज काय संध्याकाळ झाली त्याच्यामुळे सोडता नाही येणार. तर असू दे, ही पण आहे, हिला पण अजून दोन तीन दिवस ठेवून द्यायचे.
नाही ग.
आ ती म्हणती मला उद्या जायचं, आम्ही म्हणतोय राहा रविवारी जा, रविवारी होय.
नको.
हम्म नाही आणि शुभ्रा आमची एका वर्षाची झाली बरं का फायनली. कसे दिवस गेले काय कळलंच नाही, वर्ष पण झालं. आता थोड्या दिवसांनी दोन वर्ष होईल, लगेच तीन वर्ष होईल, पण पटापट दिवस निघून जातात, समजून पण येत नाही वर्ष दोन वर्ष झालेली. हळूहळू चालायला पण शिकायला लागली ती आता. भाजलेलं पण दाखवता का तर तशा पद्धतीच्या आपल्या कापण्यात मस्तपैकी. आणि ते भाजायला आम्ही आईला ठेवतो कारण की आम्हाला कळत नाही व्यवस्थित, त्याच्यामुळे आम्ही लाटतो ना आई भाजतात व्यवस्थित. कसं त्यांनी भाजलेलं चांगलं आणि खूप दिवस टिकतात आमच्या कापण्या. किती दिवस टिकतात हो आई? पंधरा पंधरा तीन आठवडं, पंधरा तीन आठवडं जास्त दिवस.
तीन आठवडा.
आणि जर तुमच्या घरी आलं आणि तुम्ही ओपन करून ठेवलं ना तर महिनाभर टिकतात. सारखं म्हणजे दोन दिवसाला तीन दिवसाला ओपन करून ठेवल्या ना डब्यातनं तर एवढ्या दिवस टिकतात. तर चाललंय लाटायचं. ते लाडू केले पॅकिंग तेच ताईंचे. इकडे शेंगदाण्याचे लाडू बनवून ठेवले, ते रव्याचे लाडू, इकडे शेवचे लाडू आणि हे शेंगदाण्याचे लाडू सेंद्रिय गुळ वगैरे वापरून. आणि तिकडे शंकरपाळ्या मस्त अशा आपल्या पॅकिंग करून ठेवल्यात. शंकरपाळ्या अजून बनवायच्यात आम्हाला, का ती तेवढ्या संपल्या ऑर्डरच्या. आता हे दुसऱ्या अजून उद्या बनवून पॅकिंग करून द्यावं लागेल. चाकू चाकून कटिंग करतो आम्ही, कारण की आम्ही तसं एका ताई साहेबांनी मला सांगितलं होतं, पण आम्हाला तसं बेलणं सापडा नाही. तर कुठं सापडन ते पण सांगितलं तर लय बरं होईल. म्हणजे ते लाटणं जेणेकरून शंकरपाळ्या क कटिंग होत्या ते एकदा इकडून एकदा तिकडून फिरवल्यावर ते आम्हाला कुठं सापडत पण नाहीये. तुम्ही कुठे दुकानाचं नाव, आम्ही बारामतीला जातो, Baramati M I D C, तिथं कुठं असेल तर तुम्ही आम्हाला कमेंट करून सांगू शकता की ताई इथे इथे भेटतं जाऊन आणा म्हणून, आम्ही घेऊन येऊ. कारण त्याची आम्हाला खूप गरज आहे. शंकरपाळ्या कापणे आम्हाला सारखं करावं लागतं, सारखं दोन दिवसाला तीन दिवसाला लाडू हे सगळं चालू. आता रव्याचे लाडू मी त्या दिवशीच केले, ते अजून आज केले, आता उद्या अजून बनवायचे. ऑर्डर कमी पडली आणि मी क्वांटिटी दोन दोन किलोचीच ठेवली आहे, त्याच्यामुळे फ्रेश पण होतं आणि चांगलं पण होतं क्वालिटीचं. चला तर ज्यांना कोणाला घ्यायचंय ना ते माझ्याकडून घेऊ शकता. आपण रव्याचे लाडू पण प्युअर तुपातले छान असे गावरान पद्धतीने बनवतो. शेंग चला तर मस्त असे शेंगदाण्याचे लाडू पण आपण सेंद्रिय गुळ वगैरे वापरून बनवतो. सेंद्रिय गुळ शेंगदाणे मस्त असे. रव्याचे लाडू पण गावरान तुपातले छान असे आहेत, तुम्ही घेऊन टेस्ट करून बघा, एकदम सॉफ्ट. शेवचे लाडू पण तसेच घरी डाळ वाळवून परत न दळून आम्ही बनवतो, कारण की जेणेकरून बेसन पीठ लाडू भरपूर दिवस राहतात.
आणि तुम्ही जर म्हणला ना म्हणजे शेंगदाण्याचे लाडू दोन तीन ताई साहेबांनी सांगितलं ताई आम्हाला तुपातले बनवून द्या, तर तुपातले पण तुम्हाला बनवून भेटेल. म्हणजे तुम्ही तुम्ही जे म्हणसाल ना ते आम्ही बनवून देऊ, फक्त ते आम्हाला आलं पाहिजे. नाही तर तुम्ही आम्हाला नाही येत असं नाही, जे तुम्ही मागाल ना, समजा तुम्ही मला चकली द्या आम्हाला येते मग आम्ही बनवून देऊ. आणि दुसरं कुणी कोण कण्याच्या शंकरपाळ्या वगैरे असं काय काय मागतं पण ते आम्हाला नाही येत बनवतं, त्याच्यामुळे आम्ही देऊ शकत नाही. जे आम्हाला येईल ना ते आम्ही तुम्हाला सगळं बनवून देण्याचा प्रयत्न करू. आता मिठाच्या शंकरपाळ्या एका साहेब म्हणजे ताई साहेबांनी मागितल्या, त्यांना आम्ही दिल्या, त्या आम्हाला येत होत्या बनवून. तर ती म्हणजे तुम्हाला जे पाहिजे ते आम्हाला विचारू शकता की ताई आम्हाला बनवून मिळेल का, तुम्हाला येतं का करून, तर आम्ही तसं देतो बनवून. परत चिवडा भेटतो, छान असा चिवडा. लोणचं पण आपलं दोन वर्ष खराब होत नाही. तर सगळे प्रोडक्ट तुम्ही घेऊन टेस्ट करून बघावं असं म्हणजे खरंच खूप गावरान पद्धतीचे मस्तपैकी. तर असू द्या, ज्याला कोणाला टाकायची ऑर्डर त्यांनी टाकू शकता, कारण की आता झाला कार्यक्रम झाला, आता तुम्हाला व्यवस्थित पद्धतीने सगळं मिळून बनवून मिळेल. तर बाय सगळ्यांना, कसा वाटला व्हिडिओ कमेंट करून सांगा आणि घ्या सगळं थोडं थोडं.
माझे.
तेल.